नमस्कार सज्जन हो. Mukti Keertan Mala D B. Satawalekar या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. सध्या आपण प्राध्यापक शरदचंद्र कुलकर्णी यांच्या पूर्णत्वाचे प्रवासी या पुस्तकातले अमूल्य विचार ऐकत आहोत. आजचा विषय आहे सम. तर सम म्हणजे काय? सम म्हणजे संयमातला सम, संगीतातला सम, संक्रांतीतला सम. आपण हे चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य कळवाव्यात. आरंभ करतो. सम संयमातला, संगीतातला आणि संक्रांतीतला हे विचार आहेत प्राध्यापक शरदचंद्र कुलकर्णी यांचे. आपल्या संस्कृतीत संयम या शब्दाची जी संकल्पना आहे तिच्यात फार थोर अर्थ भरलेला आहे. संयम म्हणजे काय? नियमांचं संगीत. हा काय केवळ शब्दांचा खेळ आहे का? आपल्या देवळातना आपण शिरलो की देवळाच्या गाभाऱ्यात जाण्यापूर्वी आपल्याला कासवाची मूर्ती दिसते. देवाच्या पाषाण मूर्तीतच जे दंग असतात त्यांना हे कासव बरेच वेळा दिसत नाही. शंकराच्या मूर्तीसमोर जसा नंदी असतो तसं हे कासव. पण कासव हे काही शंकरांचं, विष्णूचं किंवा इतर कुठल्या देवाचं वाहन नाही. मग देवळात कासव कशासाठी? देवळात कासव कशासाठी? कासव हे संयमाचं प्रतीक मानलं जातं. ज्यावेळी धोका असेल त्यावेळी कासव आपली इंद्रिय कवचाच्या आत ओढून घेतं. ज्यावेळी संशोधन करायचं असेल, पुढे जायचं असेल, त्यावेळी कासव आपली इंद्रिय बाहेर येतात, कासवाची इंद्रिय बाहेर येतात.
माणसाच्या मूळ वृत्ती आणि त्या साधण्यासाठी दिलेली इंद्रिय ही वाईट नाहीत हो, ही वाईट नाहीत. पिवळा मधुर आंबा दिसला आणि जिभेला तो खावासा वाटला नाही. अरुणोदय पाहिला आणि त्याच्यावर सर्वांगाने झेप घ्यावीशी वाटली नाही. सुरेल भैरवी ऐकली आणि मान डोलली गेली नाही, तर प्रकृतीत कुठेतरी विकृती आहे असं खुशाल समजावं. पण या साऱ्या कृतीत संयम हवा, कारण तो असला तरच माणसाच्या आणि नंतर देवत्वाच्या पातळीवर चढता येईल. संयम या शब्दातला सम इतर अनेक शब्दात आहे. तोच सम समष्टीत आहे, संघटनेत आहे, समुदायात आहे, संमेलनात आहे, समागमात आहे, समाधीत आहे, समुत्थानात आहे, समृद्धीत आहे, संकल्पात आहे आणि संक्रांतीत सुद्धा तोच सम आहे. या समचा साधा अर्थ आहे एकत्र, टुगेदर. जसं संचलन म्हणजे बऱ्याच जणांनी एकत्र चालणं. आता स्टेशनवर गाडी थांबली की बरेच लोक गाडीतून उतरतात आणि चालायला लागतात, त्याला संचलन नाही म्हणायचं. या चालण्यात जर काही मेळ असेल, जर काही एक दिशा असेल, जर काही एक लय असेल, सगळ्यांची पावलं एका तालावर पडत असतील तरच त्याला संचलन असं म्हणतात. तेव्हा या समचा गर्भित अर्थ आहे प्रमाणबद्धता, समतोल आणि लय, प्रपोर्शन, बॅलन्स अँड रिदम. सगळ्या कलांचा, गायनकला, चित्रकला, शिल्पकला यांचा पाया या तीन संकल्पना आहेत. आणि जीवनकलेचं सुद्धा साधन हा सम आहे. माणसं नुसती एका ठिकाणी आली तर तो जमाव होतो. ती एका ध्येयासाठी एकत्र आली, काही काळ का होईना एकत्र काम करण्यासाठी आली तर या जमावाचा समुदाय होतो. आणि त्या ध्येयानं त्यांना बांधलं की त्यांची संघटना होते. आणि संघटना मनामनातून बिंबली की मग त्याची समष्टी होते.
पण याचा अर्थ व्यक्तीचा, व्यष्टीचा नाश होतो का? हेगेलच्या तत्त्वज्ञानावर आधारित फॅसिझम आहे आणि त्या राजकीय प्रणालीप्रमाणे व्यष्टी हा समष्टीचा भाग म्हणून समष्टीचा प्रतिनिधी जे सांगेल ते व्यष्टीने ऐकावं. मग हा प्रतिनिधी स्वतःला फ्युरर म्हणेल, नाहीतर श्रमिकांचा नेता म्हणेल. हा प्रतिनिधी राजसिंहासनावर बसेल, नाहीतर धर्मपीठावर बसेल. या प्रतिनिधीच्या आज्ञेप्रमाणे व्यक्ती व्यक्तींनी आपल्या सर्वस्वाचा त्याग करावा, समर्पण करावं, असं आपल्या संस्कृतीनं सांगितलेलं नाही. आपल्या अद्वैत तत्त्वज्ञानाप्रमाणे समष्टीला व्यष्टी गिळता येत नाही. व्यष्टी ही पूर्ण आहे, समष्टीसुद्धा पूर्ण आहे. ईशावास्योपनिषदात असं सांगितलं आहे, ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णम उदच्यते. हे पूर्ण आहे, ते पूर्ण आहे, पूर्णातून पूर्णच प्रगटलेलं आहे. मी त्यावेळी कोल्हापूरला होतो, गोखले कॉलेजमध्ये तत्त्वज्ञानाचा प्राध्यापक, म्हणजे 1955-56च्या दरम्यान. माझ्याच कॉलेजमध्ये दुसरे एक कुलकर्णी होते. ते रसगंगाधर या नावानं कवितेच्या जगात प्रसिद्ध आहेत. त्यांचा संस्कृतचा आणि मराठी साहित्याचा अभ्यास दांडगा. संतांचं वाङ्मय तर त्यांना जवळजवळ सगळं पाठ होतं. मोठा उदार आणि धार्मिक माणूस. त्यांना आम्ही आबा म्हणत होतो. त्यांना त्यावेळी दोन मुलगे होते. त्यांची आईसुद्धा त्यावेळी BAचा अभ्यास करीत होती. दोघाही कुलकर्णी प्राध्यापकांचे पगार बेताचेच, पण आकांक्षा मोठ्या. आपल्या घरातच एक वाचनालय असावं, एक देवाची खोली असावी जरा मोठी, म्हणजे जिथं भजनं म्हणता येतील, घरातल्या सर्वांना बसता येईल अशी, मुलांना खेळायला मोठं अंगण असावं, आपल्या बायकांना वाचायला वेळ मिळावा.
पण कुणाच्याच एकट्याच्या पगारात हे सगळं अशक्य होतं. मग आम्ही दोन कुटुंबांनी विचार केला आणि एक बंगला घेतला. त्यात या साऱ्या सोयी केल्या. म्हणजे झोपायची एक खोली सोडली <clears throat> तर बाकी सगळं कॉमन. स्वयंपाकघरात स्वयंपाक व्हायचा, भजनंसुद्धा आम्ही एकत्र म्हणत होतो. ही एक नवीन तऱ्हेची जॉईंट फॅमिली होती, एकत्र कुटुंब होतं. काही समान आवडीनिवडीनी, म्हणजे रक्ताच्या नात्यानं नव्हे, आम्ही एकत्र आलो होतो. अर्थात काही बंधनं आलीच. आम्ही सारस्वत, पूर्वी अधूनमधून मटण मासळी खाणारे, पण आबांचं कुटुंब देशस्थ ब्राह्मण, पूर्ण शाकाहारी. मी नित्यनियमानं पूजा करणारा किंवा भजन करणारा नाही, पण त्यातसुद्धा आता मला गोडी वाटायला लागली. बंधनं पाळण्याकरता संयम केला, समष्टीच्या सुखाकरता व्यक्तीनं आपल्या काही सवयी टाकल्या म्हणजे दुःखच होतं असं नाही हो. बऱ्याच वेळा आनंद होतो आणि बऱ्याच वेळा व्यक्तीचा विकाससुद्धा त्यामुळे साधतो. आम्ही सगळेच आपापल्या सवयींना वळण देत होतो, सगळेच वाढत होतो आणि यात समष्टी व्यक्तीला गिळून टाकत नव्हती, तर त्याच्या विकासाला मदत करत होती. पण होतं काय, कित्येक वेळी व्यक्तीला याचं भान राहत नाही. माझ्या ओळखीचं एक कुटुंब आहे. राजा राणी राहत होती, प्रेमविवाह झालेला. त्यामुळे लग्नानंतर ते काही दिवस या दोघांनी अगदी पारव्याच्या जोडीसारखे घुमत एकमेकाच्या मानेवर मान घासत काढले. एक समष्टी जन्माला येत होती. पण मग राणी एका कॉलेजमध्ये काम करत होती. ती सकाळी 8ला जायची, दुपारी 1:30-2ला परत यायची आणि त्यावेळी राजाला त्याच्या दवाखान्यात जायचं असे. तो राणीची वाट बघत राही. राणी खरं तर दमून येई, भूक लागलेली असे, पण राजा आता कामावर जाणार. ती त्याच्याबरोबर बोलत बसे. राजा आधीच जेवून तयार असायचा आणि मग दरवाजाजवळ तो राणीबरोबर बोलत बोलत अर्धा पाऊण तास घालवायला लागला. पुढे बाळ झालं. राणी कॉलेजमधून आली की तिला प्रथम बाळाला घ्यावंसं वाटत असे, पण राजाला वाटे आपला अधिकार आधीचा, बाळ नंतर आलेला. झालं. हळूहळू राजा राणीचं बिनसायला लागलं. समष्टीसाठी जो संयम हवा तो राजाला जमेना.
त्याला वाटे ही समष्टी माझ्या भोवती फिरावी, पण समष्टीतली प्रत्येक व्यक्ती प्रथम स्वतःभोवती फिरते हे तो विसरला. कधी कोणी कसं एकमेकांवर अवलंबून राहायचं याचं प्रमाण तो विसरला. एकमेकांच्याकडून कोणत्या अपेक्षा करायच्या याचा समतोल म्हणजे बॅलन्स ढासळला आणि त्यांचं गाणं संगीत न राहता बेसूर झालं. नाहीतरी संगीत म्हणजे काय हो? खरं तर त्यात किमान दोन, बहुधा दोनापेक्षा जास्त सूर असतात. एक सुरांच्या पहिल्या अर्ध्यातला म्हणजे सारे गममधला आणि दुसरा दुसऱ्या अर्ध्यातला म्हणजे पधनीमधला. त्यांच्या जोडीला इतर काही सूर असतात, काही कोमल, काही तीव्र, आणि अशा सुरांची एक प्रमाणबद्ध लयबद्ध रचना म्हणजे संगीत. प्रमाण आणि लय सोडून त्यातल्या एखाद्याच सुरानं इतरांच्यावर कुरघोडी केली तर ते संगीत राहत नाही. समष्टीतल्या सगळ्याच सुरांनी एकमेकांना समजून घ्यायचं असेल तरच त्यातून रस निर्माण होतो, नाहीतर फक्त आरडाओरड, नाहीतर फक्त आरडाओरड होते. संयमाची सुद्धा एक गंमत आहे. तो कधीकधी बंधन तोडून करायला लागतो. त्यावेळी मी इंटरनॅशनल मॉनेटरी फंडातर्फे ढाक्यात काम करत होतो, म्हणजे बांगलादेशात. तर डिप्लोमॅटिक कम्युनिटीशी आणि बँकेतल्या उच्च पदावरच्या अधिकाऱ्यांशी ओळखी जास्त. त्यांच्या पार्ट्या होत असत. दर आठवड्यात 2-4 वेळा या पार्ट्यांना जायला लागेल आणि महिन्यातून 2-3 तरी पार्ट्या आम्हाला द्याव्या लागत. अनेक माणसं भेटत. हळूहळू लक्षात यायला लागलं की या बांगलादेशातल्या रहिवाशांपैकी जी माणसं धार्मिक वेडानं भारलेली होती ती बहुधा दारू पीत नसत, पण जी सुधारक होती, लोकशाहीवादी होती, ती दारू पिणारी होती. आणि हळूहळू हे सुद्धा लक्षात आलं की धार्मिकतेचा बुरखा घातलेली ही माणसं बरीच ढोंगी आहेत, तर एखादा दारू पिणारा अधिक प्रामाणिक आहे. मुल्ला मौलवींच्या ताब्यात असलेला धर्म, त्यांनी घातलेल्या रूढी झुगारून देण्याचा तो प्रयत्न करत आहे आणि त्या प्रयत्नाचंच एक बाह्य प्रतीक म्हणून तो दारू पितो.
याचा अर्थ जे जे दारू पीत होते ते सगळे प्रामाणिक होते, पुरोगामी होते असा नाही, पण बरेच कमी ढोंगी असलेले, स्वतःशी प्रामाणिक राहू इच्छिणारे हे बंगाल देशातले बुद्धिजीवी उघड उघड दारू पीत असत. चोरून लपून पिण्यापेक्षा ही निर्भयता ते दाखवत असत. आणि याच निर्भय लोकांशी मला संबंध जोडायचे होते, कारण उद्यांच्या भारत बांगलादेशाच्या मैत्रीतले दुवे तेच होऊ शकले असते. पण या पार्टीच्या वेळी माझ्या हातात ग्लास नसला तर मग मी दारू का पित नाही याच्यावरच चर्चा चालू होईल. मला तर त्यांच्याबरोबर इतर विषयावर म्हणजे राजकारण, अर्थकारण, समाजकारण याबद्दल बोलायचं असेल आणि त्यात हा अडसर होता. मग मी काय केलं, मी सुद्धा माझ्या हातात ग्लास ठेवून दारू सिप करायला लागलो. आणि आमच्या घरी मी पार्टी देत असे त्यावेळी या मंडळींना दारूसुद्धा पुरवायला सुरुवात केली. दारू पिण्याची पूर्वी सवय नव्हती, आतासुद्धा नाही. दारू न पिणं हा चांगला नियम असं मला पूर्वी वाटत असे, आजसुद्धा वाटतं. पण बांगलादेशातल्या या नोकरीच्या काळात पार्टीच्या वेळी मी दारू प्यायलो आणि संयमाचा एक नवीन संस्कार मनावर झाला. समोर अन्न नसताना उपास करणं आणि सभोवताली पंचपक्वानांचा सुवास येत असताना सुद्धा त्याचा मोह उत्पन्न न होणं यात फरक आहे. कधीकधी एखादा नियम मोडून स्वतःला हे निर्मोहीपणाचं शिक्षण द्यायला लागतं. या संयमातही मूळ संकल्पना तीच, संतुलन, समतोलपणा. हा समतोलपणा संपला तर मात्र आयुष्य बरबाद होतं. माझ्या मनात खूप आदर असलेली एक व्यक्ती, ते कोल्हापूरलाच प्राध्यापक होते, प्राचार्य होते, अतिशय उत्तम इंग्रजी शिकवत असत. अनेक विद्यार्थ्यांचे ते लाडके होते. विद्यार्थ्यांना ते मदत करत असत. उत्तम खिलाडू वृत्तीचे होते, दिलदार राजा माणूस, म्हणूनच अनेक लोक त्यांना ओळखत. पण या माणसानं दारूमध्ये स्वतःचं आयुष्य संपवलं, स्वतःलाच गोळी झाडून मारून टाकलं.
संयम सुटला होता, मित्र तुटले होते, स्वकेंद्रीपणा वाढला होता. स्वार्थीपणा नव्हे, स्वकेंद्रीपणा. आणि मग त्या माणसालाच या सर्वांचा उबग आला आणि त्याने आपलं जीवन गाणं थांबवलं. एका अत्यंत गुणी माणसाचा असंयमानं बळी घेतला होता. हा समतोलपणा, प्रमाणबद्धता, लय समागमात आहे आणि समाधीत सुद्धा आहे. दुसऱ्या एका व्यक्तीच्या देहाबरोबर, मनाबरोबर आपला देह आणि मन मिळवणं काय आणि आत्म्याचं परमात्म्याशी लग्न लावणं काय, या दोहोतसुद्धा तोच सम असायला हवा. तो नसेल तर ब्रह्मानंद मिळणार नाही, ते केवळ एक ढोंग असेल. समुत्थानात आणि समृद्धीतसुद्धा तोच सम आहे. सर्वांनी मिळून उठायचं आहे, एकमेकांना हात द्यायचा आहे. काही खांद्यावर चढतील, त्यांना पलीकडचं दिसेल, त्यांना ती उंच बांधलेली दह्याची हंडी फोडता येईल. पण हे सगळं सर्वांनी वाटून घ्यायचं आहे. संपत्ती या शब्दाचा मूळ अर्थच जे सगळ्यांनी वाटून घ्यायचं आहे ते. तर संपत्ती काय, समृद्धी काय, त्यांची समप्रमाणात वाटणी करायची आहे. आणि हे विसरून गेलो तर ती वृद्धीच पळून जाईल. समृद्धी, समृद्धी. पण.